नमस्कार, मी सुरेश भुजबळ, AB news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवर AB news network घेऊन आलं आहे ए भावा कुणाची हवा. पाहूया आपण राजुरी येथे या ठिकाणी बाजारात आलो आहे. या राजुरी या गावात नक्की कुणाची हवा आहे? नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, निवडणूक जे काय आता पुढ्यात आहे, इच्छुक उमेदवार गावोगावी फिरतात, मतदारांच्या गाठीभेटी घेतात, तुमच्या मनात कोण आहे, कोण जिल्हा परिषद सदस्य व्हावा असं वाटतंय?
नाही, आता मागच्या वेळेस स्नेहलताईंचं काम खूप छान आहे. मधल्या काळात जिल्हा परिषदचे इलेक्शन काही कारणाने पेंडिंग राहिली 5 वर्ष, त्याच्यात 4.5-5 वर्ष गेली. पण त्यांचं जे मागच्या वेळेचा अनुभव आहे त्याचा नंतरचा काळात पुन्हा
नाही, एकदा संधी दिली पुन्हा द्यायची का?
काम चांगलं असल्यावर संधी द्यायला काहीच हरकत नाही.
हे काम चांगलं आहे म्हणून संधी डबल द्यायची.
काम चांगलंच आहे, हो चांगलं आहेच ना.
म्हणजे तुम्ही तुमच्या मनानुसार स्नेहलताई शेळके ह्या जिल्हा परिषद सदस्य असाव्यात असं तुम्हाला म्हणायचं.
हो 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 हो.
आपण अजूनही काही मित्रांशी चर्चा करणार आहे. इथं आपल्याला जे भेटतील, इथं आपण आता बाजारात आलोय म्हणून दिसतोय. मित्र नमस्कार. काय सांगशील, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे पुढे, आता काही उमेदवारांनी भेटीगाठी घेतल्यात आणि योगायोगाने तुम्ही म्हणजे या राजूरचेच दोन उमेदवार इच्छुक आहेत, तुमची पसंती कोणाला असेल?
राजुरी तू राजुरी वेल्हा जिल्हा परिषद गटातून स्नेहलताई शेळके हे 100% निवडून येणार.
पण तुमच्याच गावातल्या दुसरे आहेत स्मिताताई, त्यांना का नको?
नाही नाही, आता यांनी शेळके शेळके मॅडमची कामं भरपूर झालेली आहे आधी, त्यांनी सहकार्य सगळ्यांना असते कायमच, तेच निवडून येणार 100%.
ते विजयी होतील?
विजय 100%, 100% वेगळे.
पण आता दोन्ही तुमच्याच गावातले असल्यावर कसं, म्हणजे तुमचं गाव कोणतं?
नाही नाही, असं काय नाही, त्यांना कामाचा अनुभव आहे, लोक समजदार आहे, 100% त्यांनाच निवडून देणार.
त्यांनाच निवड देतील. नमस्कार.
बोला.
काय सांगाल, काय निवडणुकीचं काय वातावरण आहे, काय सांगाल?
वातावरण अजून पाहिजे एवढं तर नाही आहे. दोन जणांचं आहे इथं, पंकज कनसे आणि वल्लभ सर.
म्हणजे स्नेहलताई का म्हणजे स्मिताताई, काय सांगाल तुम्ही, कोणाला पसंती राहील?
ते वातावरण स्मिताताईचं आहे आणि चांगल्या पद्धतीचं पठार भागावरती साकुरी, मंगरूळ, इकडं सुरकुलवाडी, नाळावणी, चांगलं वातावरण आहे.
म्हणजे सगळीकडे.
स्मिताताई ओव्हरऑल काम चांगलं आहे.
मग स्नेहलताईचं काम चांगलं नाही का?
स्नेहलताईचं नाही, आता पंकजच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत, त्याच्यामुळे लोकांनी त्यांना पसंती दिली.
तुम्ही काय सांगाल?
नवीन चेहऱ्याला संधी.
नवीन चेहऱ्याला म्हणजे जुना चेहरा का कोणता आहे?
जुना चेहरा आता नाही ना, जुना चेहरा आता काय झालं, आता समाजामध्ये एक 4-5 वर्ष झालेले आहे, पंकज भाऊचं काम अतिशय जोरदार चालू आहे
आता हां,
आणि त्याच्यामुळं आज जनता त्यांच्या पाठीमागे आहे.
जनता त्यांच्या पाठीमागे आहे, म्हणजे पंकज कणसेंच्या मागे जनता आहे.
पंकज कणसेंच्या मागे जनता आहे.
अजूनही आपण काही मित्रांशी चर्चा करणार आहे. काय सांगाल, तुमच्याकडं तुमच्या गावातले दोन उमेदवार आहेत, तुमची पसंती कोणाला?
स्मिताताई कणसे.
स्मिताताई कणसेंना पण पसंती का बरं, काय सांगाल?
कारण का त्यांचा जनसंपर्क आणि कामं भरपूर झालेली आहे.
म्हणजे स्नेहलताईंचा संपर्क नाही का?
आहे ना, त्याबद्दल नाही, पण नवीन चेहरा.
नाही, नवीन चेहरा आहे.
हां,
तुमचं नाव काय?
अक्षय शेट्टी.
अक्षय शेट्टी. तुमच्या गावातले उमेदवार आहेत दोन्ही, दोन्ही महिला आहेत, तुमची पसंती कोणाला असेल?
आमची पसंती स्नेहलताई शेळके.
स्नेहलताई शेळकेंना. स्नेहलताईंना 5 वर्षे संधी दिली होती, परत संधी यावी का?
हा, यावी, परत संधी यावी. स्नेहलताईंचं तसं पण काम चांगलं आहे. इकडं अनुभव व्यक्ती आहे. मेन म्हणजे तर त्यांनी पाण्याच्या समस्या अशा भरपूर सोडवलेल्या आहे. कारण जे आपलं पाटाचं पाणी येतं ते खाली, तर लोकांना खालपर्यंत पाणी भेटत होते. कमसे कम 7 ते 8 बंधारे ताईंनी बांधलेले, तर लोकांची पाण्याची समस्या ही भरपूर प्रमाणात, म्हणजे लोकांना भरपूर प्रमाणात पाणी भेटतंय तिथं. तर ह्या दृष्टीने खालच्या पाटापर्यंत ताईंचं काम चांगलं आहे. का पाण्याची समस्या आहे ताईंनी सोडवल्या आहे बऱ्याचशापैकी. तर ताईंना असं वाटतं यावेळेस ताईंना संधी द्यावी. ताई यापुढे चांगलं काम आणि व्यक्तिमत्व चांगलं आहे.
काय सांगशील मित्रा तुला, म्हणजे तुमच्या गावातले दोन उमेदवार आहेत, स्नेहलताई आणि स्मिताताई, तुमचा कल कोणाकडे असेल, काय सांगा?
आमचा कल स्नेहलताईंकडेच असेल, कारण आता आमची जिथे राहतो ना औटवाडी, तिथं सुविधा बऱ्यापैकी नव्हत्या.
हां,
आता तिथं बघायला गेले तर वरती आधी सर्व सगळं जुनी गटार वगैरे सगळे ओपन होतात, सगळ्या बंद गटार झाल्यात, कॉन्क्रीटचे रोड झाले, सगळं ब्लॉक वगैरे व्यवस्थित बसवले गेले. आता सध्या सगळी स्वच्छता तिथं झालेली निर्माण. ह्या सगळ्या सुविधा स्नेहलताईंच्या आधीच्या याच्यातूनच निधीतून आम्हाला उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे आमचा कल स्नेहलताईंकडे असणार.
म्हणजे तुमचा कल स्नेहलताई आणि स्नेहलताईला आता डबल संधी हवी का तो?
हो, डबल संधी द्यायलाच हवी ना. अजूनही काही गोष्टी बाकी त्या आल्या तर आम्हाला त्याचा जास्त फायदाच होऊ शकतो, त्या आमची कामं करू शकू शकतात. त्यामुळे त्यांना संधी देणं आम्हाला योग्य वाटतं.
तरुणांच्या मनात स्नेहलताईच.
स्नेहलताईच.
अजूनही आपण काही मित्रांशी चर्चा करणार आहे. इथं आता एक मित्र दिसतोय, काय सांग, कुठले तुम्ही?
आम्ही इथले नाही, आळेची कोळवाडी.
आळ्याचे आहेत, कोळवाडीचे. तुमच्याकडं कोण उमेदवार असेल?
आमच्याकडे आहे ना डावखरे, रवींद्र डावखरे, विजय कुराडे सर, मंगेश अण्णा काकडे, हे तीन आहेत.
रवींद्र रावकर. हां हां, मग तुमच्याकडे कोणाची हवा आहे?
आमच्याकडे सध्या अजून तरी काही एवढं हे नाही, पण बुवा जास्त करून आपले मंगेश अण्णा काकडेच चालतील.
मंगेश आनंद काकडेंच्या पाठीमागे राहतील.
काय सांगाल आता तुमच्या गावातल्या दोन महिला उभ्या राहतात, निवडणूक पुण्यात आहे आणि दोन्ही महिला आता म्हणजे मतदारांच्या गाठीभेटींवर जोर दिलेला आहे. तुमच्या मनात कोण, स्मिताताई का स्नेहलताई, काय सांगाल?
नाही, आम्ही तर स्नेहलताई त्यांच्याबरोबरच आहे. त्याचं कारण असं आहे, गेली 10-15 वर्ष वल्लभ शेळके सर एक सर्वसामान्याच्या सुखादुःखामध्ये नेहमी ते हजर असतात. स्नेहलताईंनी 5 वर्ष जिल्हा परिषद सदस्य काम करत असताना विशेषतः जलजीवन असेल किंवा रस्ते असतील, सभामंडप असतील, अशी अनेकशी कामं त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलेली आहेत. वैयक्तिक योजना सांगायचं गेलं अण्णा तर घरोघरी पिठाच्या चक्क्या, मोटारी, पाईप असे जे वैयक्तिक लाभ देखील त्यांनी त्यांच्या काळामध्ये घरोघरी लोकांना जाऊन दिलेले आहेत. म्हणजे स्नेहलताईंचा कामांचा अनुभव पाहता पुन्हा एकदा स्नेहलताईंना संधी देण्यासाठी आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी उभे आहोत.
काही तरुणांचं म्हणणं आलं की नवीन चेहरा द्या, तुमचं
नाही नाही, नवीन ते स्नेहलताई तरुणच आहेत ना. स्नेहलताई काय नाही, आता 5 वर्षापूर्वी त्या जिल्हा परिषद सदस्य होत्या. आता तुम्ही अण्णा बघा, आमदार मागं निवडणूक लढले, परत ते लढलेच ना. असं नाही, काम करणाऱ्याला संधी दिली पाहिजे आणि कामाचा अनुभव पाहिजे ना. अनुभव असल्यानंतर माणूस अधिक झपाट्याने काम करू शकतो
म्हणजे माणसाला अनुभव असेल तर चांगलं काम नक्की होईल.
निश्चितपणे.
या मित्राचं म्हणणं चांगलं आहे. चाचा नमस्कार, काय सांगाल, काय निवडणुकीच्या विषयावर कोण अपेक्षित आहे तुम्हाला, स्नेहलताई का स्मिताताई?
आता आम्ही इथं राहतच नाही भाई, आम्ही आहे मुंबईवाले.
मुंबईवाले आहात.
हा, थोड्या दिवसासाठी आलो.
मित्र नमस्कार, काय सांगाल, तुम्हाला कोण अपेक्षित आहेत जिल्हा परिषदेसाठी, स्मिताताई का स्नेहलताई?
आमच्याकडे सध्या स्नेहलताई शेळके.
म्हणजे तुमच्याकडे स्नेहलताईच का बरं, स्नेहलताईच का परत?
हां, स्नेहलताई. कारण त्यांनी आतापर्यंत प्रत्येक गणेश मंडळांनी सभा मंडप वगैरे असे बरेच त्यांनी मागील 5 वर्षामध्ये चांगली कामं केलेली आहे.
म्हणजे तोच तोच चेहरा का, तुम्हाला असं का वाटतं?
चारामध्ये काय काम करणारा माणूस तर पुढे गेलाच पाहिजे,
काम करणाऱ्या माणसाला संधी दिली पाहिजे असं तो
संधी दिली पाहिजे.
यांचं म्हणणं आहे का काम करणाऱ्या माणसाला संधी दिली पाहिजे. आपण राजुरी बाजारात फिरल्याच्या नंतर बऱ्याच मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. मतदारांच्या गाठीभेटी घेताना मतदारांचा कलही जाणवला. बऱ्यापैकी मतदारांचा कल स्नेहलताई शेळकेंक असल्याचं जाणवतंय, पण तो खालोखाल स्मिताताईंकडेही कल जाणवला आहे. मतदार राजा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी काय करेल हे मतदानाच्या निकालानंतर स्पष्ट होईल. आता बऱ्यापैकी स्नेहलताई जरी मतदाराचा कल स्नेहलताईच्या बाजूने दिसत असला तरी निकालानंतरच त्या बाबतीत चित्र स्पष्ट होईल. Suresh Bhujbal, AB news network, Rajuri.